नमस्कार, पाहूयात मोठी बातमी. विवेक विचार मंच सोलापूर तर्फे सरन्यायाधीशांवर झालेल्या हल्ल्याचा तीव्र निषेध. पहा सविस्तर. सर्वोच्च न्यायालयाचे माननीय सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावर झालेल्या हल्ल्याचा निषेध व आरोपींवर कठोर कारवाई करण्याबाबत निवासी जिल्हाधिकारी सोलापूर श्री अभिजित पाटील यांना निवेदन देण्यात आले. यावेळी सोलापूर विवेक विचार मंचच्या जिल्हा संयोजिका अश्विनी चव्हाण, शहर संयोजक ॲडव्होकेट प्रशांत कांबळे, लीगल ॲड प्रमुख ॲडव्होकेट वैशाली मचिंद्रकर, कार्यक्रम सहप्रमुख प्रीती उडानशिव, मीडिया प्रमुख ॲडव्होकेट संदेश देवकर, श्री दशरथ वडतिले, ॲडव्होकेट जितेंद्र मोरे, श्री लक्ष्मण शेटे, ॲडव्होकेट आरती अंबिगर, श्रीमती पद्मा तारके, श्री नितीन कांबळे आदी मान्यवर उपस्थित होते. धन्यवाद. प्रतिनिधी सिद्धांत बाबरे, CBS news Marathi, Solapur.